वाव आई, केवढे सारे मसाले आहेत हे.
काही नाही ग, आज मस्त मसाल्याची रेसिपी बनवते.
वाव, कुठला मसाला बनवतेस?
अगं मी मस्त गोडा मसाल्याची रेसिपी बनवते.
पण आपण विकतो गोडा मसाला, मग का बनवतेस?
अगं काय होतं ना, बऱ्याचदा सगळ्यांना ते विकत घेणं शक्य नाही होत. यापूर्वी आपण मला असं वाटतं दोन हजार सतराला गोडा मसाल्याची रेसिपी पोस्ट केली आहे, पण आजचा गोडा मसाला आपण मस्त एक किलोच्या प्रमाणात करणार आहोत.
बापरे.
<laughs> म्हणजे ज्यांना शक्य असेल घरी बनवून खाणं ते असं छान किलोच्या प्रमाणात घरी करू शकतील. ज्यांना नाही शक्य ते तुम्ही अमेझॉनला जाऊन आपला मधुराज रेसिपीचा ऑर्डर करा.
आई, तुला ऑल the best. आता मी माझ्या अभ्यासाला जाऊन बसते.
प्लीज. आता Resolve झालं तुझ्या queries?
Bye. Yes, bye.
Bye. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्त एक किलोच्या अचूक प्रमाणात गोडा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि परफेक्ट मेजरमेंट्स मी इथे देत आहेत की जेणेकरून तो गोडा मसाला मस्त असा खमंग व्हावा, रुचकर व्हावा आणि तुमचा प्रत्येक पदार्थ मस्त व्हावा. तर चला आपण आता साहित्यावर नजर घालून घेऊयात, कारण साहित्य जास्त महत्त्वाचं आहे, त्याचं प्रमाण. तर इथे अर्धा किलो इथे अख्खे धने घेतलेत. अख्खे धने छान चाळून निवडून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचे, हे अत्यंत गरजेचं आहे. असं यामध्ये काड्या शक्यतो नको. त्यानंतर इथे शंभर ग्रॅम सुकं किसलेलं खोबरं आहे, शंभर ग्रॅम जिरं आहे, पन्नास ग्रॅम शहाजिरं आहे, शहाजिरं ज्याला म्हणतात. त्यानंतर आता बाकी मसाले बघूयात. दहा ग्रॅम इथे मसाला वेलची आहे आणि बाकी मसाल्यांचंही प्रमाण सांगते. वीस ग्रॅम दालचिनी आहे, वीस ग्रॅम इथे चक्रीफूल आहे, वीस ग्रॅम लवंग आहे, दहा ग्रॅम दगडफूल आहे, इथे शंभर ग्रॅम पांढरे तीळ आहेत, गावरान पांढरे तीळ, पन्नास ग्रॅम इथे मी खसखस घेतली आहे, वीस ग्रॅम आहेत तमालपत्र, वीस ग्रॅम आहेत काळं मिरं, वीस ग्रॅम आहे नागकेशर आणि दहा ग्रॅम आहे जावित्री किंवा जायपत्री पण याला म्हटलं जातं. आता हे सगळे जिन्नस आपण मिसळले ना की एक किलोच्या थोड्याशा वर प्रमाणाला किंवा वजनाला हा मसाला भरतो. अगदी डिटेल लिस्ट सकट हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, इवन सांगताना सगळे डिटेल दिले. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता इथे अख्खे धने तव्यामध्ये घेतलेले आहेत. तेलाचा अजिबात वापर करायचा नाही आणि धने ड्राय रोस्ट करून घ्यायचे. सुकेच आपल्याला इथे खमंग असा सुवास तरवळेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, पण हे अजिबात काळपट झाले पाहिजे नाही. यातलं बेसिकली थोडासा ओलसरपणा असेल तो फक्त आपल्याला काढून घ्यायचा आहे, त्यामुळे हलकासा सुवास तरवळेपर्यंत भाजून घ्यायचे. काळपट झाले तर मात्र मग मसाला कडवट व्हायची शक्यता असते. हे मसाले आता काळपट जर भाजले गेले ना तर मग काय होतं, तो जो कडवटपणा आहे ना खूप जास्त रोस्ट केलेल्या मसाल्यांचा, तो मसाल्यामध्ये उतरतो आणि मसाला मग खमंग लागत नाही. म्हणून मध्यम आचेवर एकसारखं ढवळत हे भाजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मस्त असं खमंग सुवास तरवळायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकाल छान असा एकसारखा रंग पण आलेला आहे मसाला या धन्यांना. आता हे भाजलेले छान धने असे तडतड तडतड वाज वाजत पण आहेत. आता हे एका मोठ्याशा प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता याच तव्यामध्ये जिरं घालून जिरंही छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. ताजा घरी बनवलेला मसाला जो असतो ना त्याची बातच काही और, म्हणजे घरात असा छान तो घमघमाट सुटतो ना, आहा हा. चला जिरे पण खमंग असे भाजून घेतलेत, तुम्ही बघू शकाल हलकासा सोनेरी रंग आलेला आहे याला आणि खूप सुंदर दिसतात. वा, करपलेले नाही आहेत अजिबात. आणि आता हे भाजलेले जिरे आपण या धन्यांवरच काढून घेऊयात. भाजलेल्या धन्यांवर भाजलेले जिरे. आणि आता याच पॅनमध्ये आपण शहा जिरं घालणार आहोत आणि हेही व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता हे भाजून घेतलेले शहाजिरे आहे ना, हे भाजलेले शहाजिरं पण या जिऱ्यावर आपण घालून घेणार आहोत. भाजलेले धने, भाजलेले जिरे आणि त्यावरच हे भाजलेलं शहाजिरं हे यावर घालून घेऊ. आणि आता या तव्यामध्ये आपण घालतोय पांढरे तीळ, गावरान पांढरे तीळ, आणि हे भाजून घेऊयात. पांढरे तीळ छान खमंग असे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल छान असा एकसारखा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. आता हे भाजलेले तीळ हे सेपरेट काढायचे आणि याच तव्यामध्ये आता खसखस घालून भाजून घेऊयात. आता हे तीळ, खसखस, खोबरं यांना आहे ना तेल छान सुटतं ग्राइंड करताना, त्यामुळे मग हे आपण धने जिऱ्यामध्ये मिक्स नाही करत आहोत, हे सेपरेटच ठेवतोय पण एकत्र ठेवतोय, जेणेकरून हे जेव्हा दळलं जाईल ना तेव्हा हे आपण एकत्र दळूयात. आणि आता याच तव्यात मी घालते सुकं किसलेलं खोबरं आणि हेही छान सोनेरी रंगावर भाजून घेऊयात.
चला, खोबरं पण छान खमंग खरपूस असं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. छान असं थोडा हलकासा ब्राउनिश कलरवर भाजून घ्यायचं आणि हे भाजलेलं खोबरं भाजलेला तीळ आणि खसखसवर काढून घ्यायचं. आता इथे ना त्याच तव्यामध्ये मी तेल गरम केलं आहे, दोन मोठ्या पळ्याभर, पळी बरं का, चमचा नाही. आणि इथे बघा तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये तमालपत्र घालूयात आणि तमालपत्र छानपैकी तळून घ्यायचं. चला, आता इथे तमालपत्र पण छान आपले तळून झालेले आहेत, बघू शकाल. तर यातले काही हलकेसे तळायचे राहिलेत ते मी ठेवते, सगळे एकसारखेच तळून घ्यायचे. जे झालेत ते आपण बाजूला काढूयात, ज्याचा रंग बदललाय ते काढून घेऊयात. मसाला बनवताना तमालपत्र तळतो तर ते झाऱ्याने वगैरे बाहेर काढणं फार अवघड पडतं, मग असा चिमटा घ्यायचा म्हणजे तम तळलेलं तमालपत्र अगदी सहजतेने उचलता येतं आणि बाजूला काढून ठेवता येतं. आता याच तेलामध्ये दगडफूल पण घालूयात आणि दगडफूल पण छान व्यवस्थित असं तळून घ्यायचं. आता तुम्ही विचार करत असाल हे मसाले तळायची काय गरज आहे. काय होतं ना, खडे मसाल्यांमध्ये हलकंसं पाण्याचा अंश असतो किंवा आर्द्रता असते, तळल्यामुळे ते मसाले छान असे कुरकुरीत बनतात, क्रिस्प बनतात आणि त्यातलं जे तेल आहे किंवा जी चव आहे, फ्लेवर आपण ज्याला म्हणतो, ते रिलीज व्हायला मदत होते. त्यामुळे हे मसाले असे छानपैकी तळून घेणं गरजेचं आहे. तुम्ही बघू शकाल आता हे दगडफूल पण छान असं कुरकुरीत दिसतंय. वाटायला हे फार सोपं जातात तळलेले मसाले, म्हणून हे तळून घेणं गरजेचं आहे. आता या तव्यामध्ये आणखी एक पळी तेल मी वाढवलेलं आहे. आता यामध्ये उरलेले सगळे खडे मसाले घालून हे एकसारखे परतून घेऊयात. आता हे मसाले वेगवेगळे तळून घ्यायची गरज नाही. दालचिनी, चक्रीफूल, मसाला वेलची, जायपत्री, नागकेशर, काळी मिरी आणि लवंगा हे आता एकत्रच आपण छान परतून घेऊयात. आहा हा, या ताजे खडे मसाले जे आपण तळून घेतलेत ना, काय मस्त सुवास दरवळतोय, क्या बात है, वाह. कुठलाही वर्षभराचा साठवणीचा जो मसाला असतो, गोडा मसाला, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, तेव्हा खडे मसाले तळून घेतात. त्याच्या मागचं कारण काय, खडे मसाल्यांमध्ये हलकंसं आहे ना आर्द्रता असते, पाण्याचा अंश असतं. तळल्यामुळे त्यातला पाण्याचा अंश निघून जातो, मसाले छान कुरकुरीत होतात, खुटखुटीत होतात. आणि जेव्हा आपण ते ठेचतो किंवा वाटून घेतो, मिक्सरला फिरवून घेतो, तेव्हा त्यातला पण जो मसाल्यातला अर्क आहे तो पटकन बाहेर यायला मदत होते आणि मसाले कांडायला किंवा कुटून घ्यायलाही ती प्रोसेस जरा स्पीडअप होते किंवा फास्ट होते. हा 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 काय दिसतंय भन्नाट, मस्त आहे. आता हे सगळे मसाले आपले तळून झालेले आहेत, खडा मसाला तळून झालेला आहे, सुके मसाले भाजून झालेले आहेत, तमालपत्र दगडफूल तळलेलं आहे, जबरदस्त दिसतंय सगळं. आता एकतर गिरणीतून हे तुम्ही एकत्र दळून आणू शकता, पण मी मिक्सरवरच करणार आहे आणि ते कसं स्टेप बाय स्टेप करायचं ते बघूया. चला आता हे सगळे भाजलेले मसाले एक एक करून आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. सगळ्यात आधी हे धने आहेत आणि जिरं आणि शहाजिरं आहे जे आपण एकत्र भाजलं होतं, हे आधी छान असं मिसळून घेऊयात. येस, आता हे घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात घालून याची एक एक पूड तयार करून घ्यायची. सो सगळ्यात आधी धणे आणि जिऱ्याची पूड तयार करून घेऊयात. आता हे छान धणे आणि जिरे एकजीव झालेले आहेत आपले. मला वाटतं आणखी थोडंसं फिरवून घेते मी. चला आता हे छान वाटलं गेलेलं आहे. आता हे काढूयात, एका मोठ्या कुंड्यात काढायचं, कारण आपण आता सगळे मसाले आहेत ना इथे एक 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 करून छान असे दळून घेणार आहोत. त्यामुळे याचं आणि एक किलोच्या प्रमाणात आहे, त्यामुळे जरा बऱ्यापैकी मोठं भांडं घेतलेलं बरं, म्हणजे ते मिक्स करायला सोपं पडेल. आता याच पद्धतीने सगळे धने जिरे आधी मी दळून घेते आणि मग पुढची स्टेप दाखवते. चला तर मग इथे धने जिरे पूड मी छान तयार करून ठेवली, तुम्ही बघू शकाल ही पूड छान अशी वाटली गेली आहे व्यवस्थित अशी. आता ही एक बाउलमध्ये काढून घेतली. आता पुढे काय करायचं, हे जे भाजलेलं सुकं खोबरं आहे, तीळ आहे आणि खसखस आहे, आता हेही आपण एकत्र करूयात आणि हे एकत्र आता मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. आणि हे सुके पाण्याचा अजिबात कुठेच वापर नाही करायचा आणि पाण्याचा हात पण नाही लागला पाहिजे, नाहीतर मसाला खराब होईल. आता हेही छान दळून घेऊयात. चला हे आता छान झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल तेल बिया आहेत, त्यामुळे याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता हे काढूयात याच मिश्रणात धने जिरेच्या.
चला, आणि आता याच पद्धतीने आपण हे भाजलेलं खोबरं, तीळ, खसखस एकत्र मिक्सरला दळून घेऊयात. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे तळलेलं तमालपत्र आहे हे तमालपत्र सेपरेट आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. थोडे थोडे घालून फिरवून घ्यायचं, सगळं एका वेळेस नाही बसलं तर. तमालपत्र देखील इथे छान वाटलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकाल छान याची पूड तयार झाली. आता हे वाटलेलं तमालपत्र या धनेजिरे पूड आणि या मसाल्यात मिसळून घ्यायचं. आणि आता यामध्ये हे जे दगडफूल आपण तळून घेतलं हे सेपरेट करून घेऊयात आणि हेही व्यवस्थित दळून घेऊयात. आता हे दळलेलं दगडफूल हेही त्या मसाल्यामध्ये एकजीव करायचं. आता हे जे तळलेले खडे मसाले आहेत ना, हे आता सगळे एकत्र घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून. चला, आता हा खडा मसाला पण छान एकसंध करून घ्यायचा, दळून घ्यायचा. चला, पूर्ण खडा मसाला पण आपला छानपैकी तळून दळून झालेला आहे. हा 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 तुम्ही बघू शकाल काय सुंदर दिसतो आणि मस्त असा त्याचा दरवळ येतोय. वाह. आता हा दळलेला मसाला हा पण यावर घालून घ्यायचा. चला, आता हा मसाला काढून घेतला की हे जे सगळं आहेत ना, हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. हवं तर हाताने करून घेऊ शकता, पण मी हाताने नाही करणार. याचं रिझन सांगते, कारण हे पुन्हा आता सगळं एकत्र ना मिक्सरमधून मी काढून घेणार आहे, त्यामुळे जस्ट असं रँडम फक्त मिक्स करणार आहे. आणि सगळ्यात शेवटी दोन महत्त्वाचे इन्ग्रेडियंट म्हणजे दहा ग्राम हळकुंड हवं आणि अगदी एखाद ग्राम आपण खडा हिंग घेतो. हिंग छान तळून निघावा म्हणून मी इथे मुद्दाम ही ना छान तडका कढई घेतली आणि त्यात अगदी थोडंसं तेल घातलं, जेणेकरून हिंगाला तेल छान लागेल आणि ते छान फुलेल. छान फुललं ना हिंग की वाटायला खूप सोपं पडतं, बघू शकाल तुम्ही. आता हे तळलेलं हिंग पण काढूयात.
आणि यातच आता हळकुंड पण घालून तळूयात. छान कुरकुरीत होईपर्यंत हळकुंड तळून घ्यायचे. आता यामध्येच मिक्सरमध्येच तळलेली हळद घालायची आणि हा तळून घेतलेला हिंग देखील घालायचा आणि हे पण आता छानपैकी फिरवून घेऊयात. मस्त. आणि हे हिंग आणि हळद हे देखील यामध्ये घालून एकजीव करायचं, म्हणजे गोडा मसाल्याला रंग खूप सुरेख येतो. ठीक आहे, चला हा छान एकजीव झाला आहे. आहा, आणि काय मस्त सुवास दरवळतोय, तुम्ही बघू शकाल. आता या मसाल्याचा आता रंग पण छान आलेला आहे, रंग पूर्ण बदलला आहे. आता पुन्हा एकदा ऑन अ सेफर साईड हे मिक्सरच्या भांड्यात घालून एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मसाला आहे ना छान एकजीव होईल आणि एकसारखा दळला पण जाईल. त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप नका करू, मसाला एकजीव होण्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. चला हा मसाला छानपैकी दळून झालेला आहे, एकजीव केलेला आहे आणि आता टडा, रंग बघा काय सुरेख रंग आलेला आहे. वाह, आणि सुवास तर इतका छान दरवळतो याचा. आता हा आपला फायनली गोडा मसाला आहे तयार. हा काढूयात पुन्हा त्याच कुंड्यामध्ये ज्यामध्ये मसाला आपण ठेवला होता. वाह, आणि आता याच पद्धतीने हा सगळा मसाला असा एकसंध करून घेणार आहे, दळून घेणार आहे. तो बारीकही होतो, एकजीव पण होतो आणि रंगही त्याचा आणखी गडद होतो. चला आता हा गोडा मसाला इथे तुम्ही बघू शकाल मस्त बनवून तयार झालेला आहे. काय सुरेख रंग आलेला आहे, याचं टेक्स्चरही भन्नाट आहे आणि दिसतोय काय सुरेख. आहा, असा ताजा ताजा बनवलेला मसाला ना त्याच्यासारखं दुसरं असं सुख नाही. वाह, क्या बात है. आता तुम्हाला हवं असेल तर हा चाळून घेऊन पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून असं करू शकता स्टेप, पण माझ्यासाठी हा परफेक्ट बारीक झालेला आहे. आता हा पूर्ण थंड करून घ्यायचा आणि हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून घेऊ शकता. आणि वर्ष दीड वर्ष हा मसाला छान टिकतो, जाळी आणि अजिबात लागत नाही. गोडा मसाला कशा कशामध्ये वापरतात? मसाले भात, वेगवेगळ्या प्रकारच्या उसळी, आमटींचे प्रकार, त्यात गोडा मसाल्याची चव अफलातून लागते. पुन्हा भेटूयात अशाच मस्त एखाद्या रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.